आजकाल मार्केटमध्ये ना गुळाचा चहा पिण्यासाठी चहा तर भेटतोच, पण त्यासोबत घरी आणण्यासाठी पावडरसुद्धा भेटते, पण त्यामध्ये सुद्धा केमिकल वापरलेलं असतं, ते आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं. कधीतरी पिलं ना तर चांगलं वाटतं, पण रोज रोज पिणं ते आपल्या शरीरासाठी बिलकुल चांगलं नाही आहे. पण आपण आहे ना साध्या गुळापासून आज चहा बनवणार आहोत. 100% सांगते तुम्हाला, आजची माझी ही पद्धतीने जर तुम्ही चहा बनवला ना अजिबात फाटणारसुद्धा नाही. कारण काही काही लोकांना चहा फाटतो म्हणूनच तर घरी बनवत नाही. जोपर्यंत अशा पद्धतीने चहा गाळत नाही ना मी, तोपर्यंत मला चहा गाळल्यासारखं वाटतच नाही, कारण थोडाही जरी वाया गेला ना अजिबात आवडत नाही. आता चला, त्यानंतर आहे ना मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1.5 मी इथं चहाचा जो कप असतो ना तेवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याला गरम होऊ देऊया, तोपर्यंत थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि एक इलायची घेतलेली आहे. आता यांना मिक्सरच्या जारमध्ये टाकून ठेचून घेऊया. एकदम मार्केटपेक्षा सुंदर चहा मसालासुद्धा बनवलेला आहे, त्याचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे. पाहिजेच असेल तर तुम्हाला तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पण चेक करू शकता किंवा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही त्याच्यावर डायरेक्ट जाऊन क्लिक करा, तुम्हाला सुंदर चहा पावडरची लिंक भेटून जाईल. एकदम छान आणि साधे जरी पावडर वापरणार तरी एकदम टेस्टला भारी बनतो. आता या उकळत्या पाण्यामध्येही ठेचून घेतलेलं गरम मसाला टाकून घेतलेला आहे, म्हणजे आलं आणि इलायची. या पाण्याला उकळी आली की तुम्ही जी पण चहा पावडर घरामध्ये यूज करता तुम्ही ती टाकून घ्यायची आहे आवश्यकतेप्रमाणे, आपल्याला जितका चहा ठेवायचा आहे तितकं. आता या पाण्याला उकळी येऊ देऊया, ते दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर करते मी. तोपर्यंत ना मी तर मोठे 1.5 तेवढंच पाणी तेवढंच दूध घेतलेलं आहे मी. आता याला दुधाला पण गरम करून घेऊया. गुळाचा चहा असो किंवा कोणताही चहा असो, गरम दूध टाकलं ना तर अजून चहा भारी बनतो. कारण काय असतं ना, चहा उकळलेला आपल्याला तो गरम असतो आणि थंड दूध टाकल्यामुळे ती प्रोसिजर लांबते आणि म्हणून त्याची टेस्ट बिघडते. माझं मला तरी असंच वाटतं, म्हणून गरम दूध केलेलं आहे ना कधीही चांगलं असतं. आता हे गरम दूध आपण याच्यामध्ये ओतून घेणार आहोत आणि तुम्हाला अजून लक्षात आलं असेल मी याच्यामध्ये अजूनसुद्धा गूळ टाकलेला नाही आहे. आता यांना जसे चहावाले करताना त्या पद्धतीने असं करायचं, हाय गॅस करायचा आणि चहा असा वरती यायला लागलं की चमच्याने त्याला आपण जसं कढीसाठी बंद करतो ना त्याच पद्धतीने त्याला वर खाली करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला एकदम टपरीसारखं फील होईल आणि ह्या अद्रकच्या इलायचीच्या मधून एक फ्लेवर येतो. आता या चहाला ना मस्त उकळी आलेली आहे, थोडासा घट्टसरसुद्धा झालेला आहे. आता मी ते गॅस बंद केलेली आहे. मगाशीच बोललेली की मी चहा मसाला बनवला होता ना, तो तिथं मी एक चमचा टाकून घेतलेला आहे. अर्धा सेकंद परत चहाला उकळी आणून घेऊया. तोपर्यंत मी तर तुम्ही बघू शकता हा साधाच गूळ आहे मगाशी दाखवलेला स्टार्टिंगला. आता याला मी मला जेवढं टाकायचं आहे ना तेवढं मी इथं कापून घेणार आहे. इथं 2 कप चहासाठी मी 4 चमचे इथं गूळ वापरून घेतलेला आहे, छोटे चमचे गूळ. तुम्हाला किती गोड हवं आहे ना तुम्ही त्या मेजरमेंटने सुद्धा टाकू शकता. तुमच्याकडे जोही गूळ असेल तुम्ही तो वापरायचा आहे, कोणताही महागडा केमिकलयुक्त वापरायची तुम्हाला गरज नाही पडणार.
आता तुम्ही बघू शकता, चहा एकदम घट्टसर झालेला आहे. त्याचा कलरसुद्धा एकदम भारी चेंज झालेला आहे. अशाच कलरमधला चहा भारीसुद्धा लागतो. आता आहे ना, मी तर गॅस बंद करते. तर गॅस बंद केला की काय करायचं आहे, आपण जो कापून घेतलेला गूळ आहे ना, याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आवश्यकतेप्रमाणे. आणि गूळ टाकला की चमच्याने याला ढवळून घ्यायचा आहे, म्हणजे थोडाफार गरम चहामध्ये गूळ आहे ना वितळला गेला पाहिजे. एखाद मिनटं झाला की परत थोडासा गॅस चालू करायचा. हाय गॅसवरती फक्त नॉर्मल त्याला एक उकळी आणायची, गरम करून घ्यायचा चहा आणि गॅस लगेच बंद करायचा. तुम्ही बघू शकता, गूळ टाकून झाल्यावरती मी गॅस चालू केला आणि लगेच इथं बंदसुद्धा केलेला आहे. आणि मग आपला तयार होतो एकदम पौष्टिक चहा. तुम्ही याला चहाला बिनधास्त पिऊ शकता. जर तुम्ही अशा पद्धतीने गुळाचा चहा केला, अजिबात फाटणार नाही आहे. हे बघा, गूळ टाकूनसुद्धा चहा फाटलेला नाही. गॅस बंद केला आणि कुठलीही वाट न बघता आता चहा गाळून घ्यायचा आहे. आता हिवाळ्यात तर भरपूर प्रमाणात चहा पिला जातो, पण असा गुळाचा चहा पिला राहिला तर तुम्ही बिनधास्त पाहिजे तेव्हा चहा करूनसुद्धा पिऊ शकतात. कारण चहाप्रेमी इतके आहेत की त्यांना चहा लागतोच कमीत ते कमीत. पण साखरपेक्षा आहे ना गूळ चांगला असतो आपल्या शरीरासाठी. आता एकदम सुंदर असा वास येतो आहे. मी इथे चहा गाळून घेतलेला आहे. चला तर मग, तुम्हीही जर चहाप्रेमी असणार तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरणार नाही. नक्कीच कमेंट करा, फीडबॅक द्यायला विसरू नका. मी घेते चहा, तुम्ही पण नक्कीच करून बघा अशा प्रकारचं. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा.
Thank you.